की जैबुनीषा शेख यांना आपण नेहमी आई आई म्हणता, हमीदबाईंना बाबा म्हणून हाक मारतात, ते आपले जवळचे एवढे काय संबंध आहेत या संदर्भात थोडं सांगा. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फायरब्रँड नेत्या सौ जैबुनीषा शेख यांचा काल दिनांक पंधरा डिसेंबर रोजी वाढदिवस होता. आपल्या वाढदिवसानिमित्त जैबुनीषा शेख या दरवर्षी काही ना काही सामाजिक उपक्रम राबवत असतात. यावर्षी देखील आपल्या वाढदिवसानिमित्त त्यांनी सरकारी योजनांचा लाभ सर्वसामान्य जनतेला मिळावा या उद्देशाने आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करणे तसेच आभा योजना व आयुष्यमान भारत योजना याची नोंदणी करून कार्ड बनवणे याचे मोफत शिबिराचे आयोजन केले होते. या एकदिवसीय शिबिरात एकूण दोनशे तेहतीस नागरिकांनी आपले मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक केले तर तीनशे चोवीस नागरिकांनी आयुष्यमान भारत कार्ड बनवली. या शिबिराला मावळ लोकसभा निरीक्षक सौ माधवी जोशी या स्वतः जातीनं उपस्थित होत्या. दुसऱ्या दिवशी म्हणजेच काल दिनांक पंधरा डिसेंबर रोजी माधवीताई जोशी यांच्या हस्ते आयुष्यमान भारत कार्ड वाटप करण्यात आली. त्यानंतर गरिबांना म्हणजेच गरीब महिलांना ब्लँकेट व साड्या वाटप करण्यात आल्या व त्यानंतर सौ जैबुनीषा शेख यांनी आपल्या वाढदिवसाचा केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. जैबुनीषा शेख यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर व अनेक स्तरातील महिला त्यांच्या कार्यालयामध्ये उपस्थित होत्या. तर ताई, आज जैबुनीषा शेख यांचा पंधरा डिसेंबर आज वाढदिवस आपण जोरात साजरा केला. त्यानिमित्त गरिबांना वाटप देखील करण्यात आलं. कालपासून हा कार्यक्रम सुरू आहे, राबवण्यात येत आहे. काल देखील मोबाईलला आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करणं, त्याचबरोबर आयुष्यमान भारत योजनेची कार्ड बनवणे, हे सगळे कार्यक्रम आणि आपण स्वतः जातीने उपस्थित राहत होतात. आणि हे सगळं पाहिल्यानंतर आम्हाला खोपोलीकरांना एक प्रश्न मनामध्ये पडतो की जैबुनीषा शेख आणि आपलं एवढे जवळचे जे संबंध आहेत ते का आहेत? हा प्रश्न संबंध खोपोलीकरांनाच आहे. तर त्या संदर्भात पहिले आम्हाला सांगा की जैबुनीषा शेख यांना आपण नेहमी आई आई म्हणता, हमीदबाईंना बाबा म्हणून हाक मारतात, ते आपले जवळचे एवढे काय संबंध आहेत या संदर्भात थोडं सांगा.
प्रत्येक वेळेस रक्ताचंच नातं महत्त्वाचं नसतं. याच्या याच्यामध्ये जे संबंध निर्माण झालेले आहेत ते माणुसकीचे आणि प्रेमाचे आहेत. ज्या वेळेस आई बाबा माझ्या ऑफिसला आलेले कर्जतला, तर त्याच्यानंतर जेव्हा मला ओळख करून दिली, काय वाटलं माहीत नाही, पण तेव्हापासूनच मी त्यांना आई बाबा म्हणून बोलते आहे आणि त्यांनी पण मला खरंच एवढ्या कमी दिवसामध्ये मुलीचं प्रेम दिलेलं आहे, हे खूप छान वाटतंय.
पुढे जाऊन अजून पक्षवाढीसाठी आणि जैबुनीषा शेख हे आपल्या पक्षामध्ये आलेले आहेत, तर त्यांचं फायर ब्रँड तर त्या आहेतच, ते अनेक कामं त्यांनी केलेली आहेत. राष्ट्रवादीच्या फायर ब्रँड नेत्याच आम्ही आता त्यांना म्हणायला सुरुवात केलेली आहे, कारण त्यांचं आधीचं जे रेफरन्स आहे कामाचं ते पाहून. तर अजून पक्षवाढीसाठी आणि त्यांच्या नेतृत्वाला अजून उजाळा देण्यासाठी काय कामं राबवण्यात येतील, आपल्या डोक्यामध्ये काय संकल्पना आहे?
आपण महिला वर्गांसाठी कार्यक्रम ठेवलेले आहेत आणि ते लवकरच तुम्हाला म्हणजे शो करू आम्ही. आता प्रत्येक गोष्ट सांगण्यात मजा नाही आहे, जेव्हा करू तेव्हा तुम्हाला इन्व्हाइट केलं जाईल आणि तेव्हा तुम्हाला दिसेल की आम्ही पुढे काय काय कामं करतो आहे ते. आणि पक्ष वाढवायचं जर बोलत असाल तर आत्ता आईंनी भरपूर ठिकाणी संपर्क साधला आहे, तो असा की मावळपर्यंत आई गेलेले आहेत आणि तिथपर्यंत त्यांनी सगळ्यांना सांगितलेलं आहे की आपण आता राष्ट्रवादी पवारसाहेब गटांमध्ये म्हणजे जे आपले मोठे साहेब आहेत त्यांच्याकडे पवे प्रवेश पक्ष पक्ष केलेला आहे, तरी आपण आता इथून काम चालू करणार आहे. त्यांचं कुठल्या पक्षावरती राग नाही आहे, म्हणजे पहिल्या पक्षात होत्या तरी त्यांचं काम तसंच चालू होतं. त्यांचं फक्त एकच आहे की जिथं मुलगी तिथं आई, त्या अनुषंगाने त्या फक्त पक्ष बदललेला आहे. तसंच आम्ही पुढे नेहमीच काही ना काही कार्यक्रम राबवत राहणार आहेत आणि लवकरच आता एक महिलांसाठी एक कार्यक्रम आहे तो तुम्हाला कळवला जाईल.